आपली लाट अशी झाली, हाक मारली कि लाखानं कोटीनं येतात. तुम्हाला मेळ कसा पांगलाय ते सांगतोय. मराठ्यांना एक उद्यापासून काम सांगतो. आता गप नाही बसायचा 3 महिने. तुम्ही म्हणता लय काम सांगायला. 3 महिने जर गप बसलात तर तुम्ही पिढ्यांना पारचं वाटोळ केलं म्हणून समजा. हे 2-3 महिने मराठ्यांच्या अस्मितेचे, भवितव्याचे, भविष्याचे सुद्धा आहेत. हे 3 महिने सगळे टाईट राहा, सावध, बेसावध वेळेवर राहू नका. लढाई माणूस फक्त बेसावध राहिल्याने हरतो. सावध जर राहिला तर कसलंही संकट किंवा कसली लढाई असो, विजयाचा टिळा लागलाच म्हणून समजा. फक्त सावध राहा. आता बेसावध नको. उद्यापासून एक काम सुरू करा. आपल्याला या बीड नगरीतूनच महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतो, उद्यापासून महाराष्ट्रातले सगळे मराठे कामात राहा. प्रत्येकानं गावात जायचं. आपल्या 20-20, 30-30, 40-40 जणांच्या टीम करायच्या, त्या फक्त मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी. आपली लाट अशी झाली, हाक मारली कि लाखानं कोटीनं येतात. तुम्हाला मेळ कसा पांगलाय ते सांगतोय. कोणत्या सभेला बोलवा, ते ग्राउंड, ती जागा तुडुंब भरती. पण मला जे ह्या 15 दिवसात अनुभव यायला लागलेत, गरीब मराठ्याला जर काम पडलं तर त्याने नेमकं सांगायचं कोणाला? एखाद्या बांधवाची जर आपल्या नोंद निघत नसली, माझी निघत नाही असं त्यांनी सांगायचं कोणाला? दुसरं, जर त्याची नोंद निघाली, कोणता अधिकारी त्याचं प्रमाणपत्र देत नाही, त्यांनी ते सांगायचं कोणाला? जर एखाद्याची व्हॅलिडिटी होत नसेल किंवा दिली जात नसेल तर त्यांनी सांगायचं कोणाला? अनेक प्रश्न गरिबासमोर आहेत. गरीब मराठा काय करतो, पिशी उचलतो, तहसीलला किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जातो, तो दिवसभर गेटच्या बाहेर असतो, त्याला कळतच नाहीये आता काय करावं. तो दिवसभर थांबून थांबून पुन्हा गावाकडे येतो, त्याला जे अपेक्षित होतं ते मिळत नाही. आणि त्याची त्या अधिकाऱ्याची जर भेट झाली तर कदाचित तो अधिकारी त्याला 2-4 दिवसाने करू किंवा 8 दिवसाने करू किंवा होत नाही असं उत्तर देतो. एक तर त्या बिचारा बांधवाला काहीच माहित नसतं, तो दिवसभर काम सोडून इकडे आलेला असतो. त्याच्यासाठी गावात जर आपली एखाद्या हक्काचा मराठा सेवक म्हणून जर टीम असली, समन्वयक, सदस्य, अध्यक्ष हे लफडं नको.
सगळे मराठा सेवक, त्याने लय ताण होतो. गावातल्या लोकांनी त्या 20-25 पोरांना काम सांगायचं. त्या पोरांच्या धर्तीवर झालं नाही तर तालुक्याच्या ठिकाणी ती टीम राहील, त्या ठिकाणी नसेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी होईल. इथपर्यंत काम आलं की ते काम ताबडतोब सुटतंय. सोयीनुसार जर आपण लोक ठेवले तर कोणाचाच काम नडणार नाही.